त्यांचं कार्य एकदम मस्त या मुलुंड नगरात दिसत. त्यांचं कार्य एकदम मस्त या मुलुंड नगरात दिसत. आमचा विनोद भाऊ भीम महोत्सव करतोय जबरदस्त. आमचा विनोद भाऊ भीम महोत्सव करतोय जबरदस्त. तो भीमाचा धागा वाघर, त्याच्या रक्तात आहे आगर. जनहिताचं कार्य करायला तो कधीच नसतोय माघार. बघा साऱ्यांच्या मनात ठसतं, त्यांचं कार्य एकदम मस्त. बघा साऱ्यांच्या मनात ठसतं, त्यांचं कार्य एकदम मस्त. आमचा विनोद भाऊ भीम महोत्सव करतोय जबरदस्त. आमचा विनोद भाऊ भीम महोत्सव करतोय जबरदस्त.
भीम महोत्सव आयोजक विनोद भाऊ जाधव यांचं आगमन झालेलं आहे.
हॅलो, या मुलुंड विभागाची
सुनील कांबळे कुठं असतील त्यांनी मंचाच्या समोर.
मुलुक मैदान येतो
सुनील कांबळे.
विनोद भाऊ जाधव यांचं आगमन झालंय. या कार्यक्रमाचे आयोजक एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या त्यांच्यासाठी. एवढा मोठा कार्यक्रम करणं जाधव साहेबच करू शकतात.
कृपया सर्वांनी आपल्या कार्यकर्त्यांना नवीन संकल्प प्रतिष्ठान तसेच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया याचे सर्व कार्यकर्त्यांनी कृपया स्टेजच्या डाव्या बाजूला सर्वांनी उभं राहायचं आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया तसेच नवीन संकल्प प्रतिष्ठान ईशान्य मुंबई युवाचे अध्यक्ष विनोद भाऊ जाधव यांच्यातर्फे या भीम महोत्सवाचं भव्य दिव्य असा उद्घाटन सोहळा संपन्न होत आहे. तरी आपले राज्याचे मंत्री माननीय श्री रामदासजी आठवले साहेब यांचं 10 मिनिटात इथं आगमन होणार आहे, याची नोंद सर्वांनी घ्यायची आहे. प्रत्येक वर्षी सालाबादाप्रमाणे म्हणजे ते 15 वर्ष असून हा भीम महोत्सवाला 15 वर्ष पूर्ण झालेले आहे. या वर्षाला संपन्न होत असताना एक आनंद विनोद भाऊ यांच्यामुळे इथं भेटत आहे का प्रत्येक वर्षी असं कुठलंही वर्ष नसताना हा महोत्सव फक्त कोरोनाच्या काळामध्ये फक्त स्तब्ध होता, पण हा महोत्सव पुढे थांबणार नाही आणि पुढे असा महोत्सव सतत होणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. मी पुन्हा एकदा एक घोषणा देतो सर्वांना का ही जयंती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
रामदासजी आठवले साहेब आगे बढो. आठवले साहेबांचं 10 मिनिटं इथं आगमन होत आहे, तरी सर्वांनी याची नोंद घ्यायची आहे. तसेच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आमचे महाराष्ट्राचे नेते तसेच आमचा बुलंद आवाज श्री श्रीकांतजी भांदेरे साहेब इथं आल्याबद्दल त्यांचे आम्ही आभारी मानतो. तसेच ईशान्य मुंबई आमचे अध्यक्ष अजित भाऊ रणदिवे हे इथं उपस्थित झाल्याबद्दल त्यांचे आभार मानतो. मुलुंड तालुक्याचा आवाज, मुलुंड तालुक्याची शान आमचे योगेश भाऊ शिलवंत हे पण इथं आल्याबद्दल त्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत. तसेच भीमाची वाघीण व राष्ट्रीय अध्यक्षा शीलाबाई गांगुर्डे इथं आल्याबद्दल त्यांचे पण आभार. तसेच महाराष्ट्राचे उपाध्यक्ष अनिलभाई गांगुर्डे हे इथं आल्याबद्दल त्यांचे पण खूप खूप आभार आहे. कृपया स्टेजच्या समोर खुर्च्या कृपया मंचकावर बसून घ्यायचंय. पुरुषांनी डाव्या बाजूला बसायचंय आणि महिलांनी उजव्या बाजूला बसायचं आहे. कृपया जे मागे उभे आहे, नवीन संकल्प प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांना सांगतो की जे मागे उभे आहे त्यांनी कृपया त्यांना मंचकावर खुर्च्यांवर बसायचं आहे. आपण खुर्च्या बसायसाठी ठेवलेल्या आहे, उभं राहण्यासाठी नाही. कृपया सर्वांना सांगतो, खुर्च्यावर आसनग्रस्त व्हायचं आहे प्रत्येकाने. तसेच आमचे बार असोसिएशनचे आमचे मित्र कुट्टे अण्णा तसेच अशोक अण्णा आणि रमेश अण्णा हे इथं आल्याबद्दल त्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत. तसेच विनोद भाऊ यांचे जवळचे मित्र हरमेल भाई इथं आल्याबद्दल त्यांचे पण आम्ही खूप खूप स्वागत. आमचे प्रत्येक वेळी आम्हाला पूर्णपणे मदत करणारे परेश भाई आणि गिरीश भाई इथं आल्याबद्दल नवीन संकल्प प्रतिष्ठान तसेच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया तुमचे ऋणी आहोत. मी कांबळे सांगितलं पुढे पुढचं सूत्रसंचालन करावं.
जोशी आणि कांबळे, जोशी आणि कांबळे, जोशी आणि कांबळे.
हॅलो. कोसळण्यातही एक लय असते, कोसळण्यातही एक लय असते, ते पावसाच्या थेंबाकडून शिकावं. आपटण्यातही किती मजा असते, आपटण्यातही किती मजा असते, ते समुद्राच्या लाटांकडून शिकावं. संपण्यातही मोठं समाधान असतं, ते अगरबत्तीच्या राखेकडून शिकावं. आणि कर्तृत्वाचा शेवटही सुंदर असू शकतो, ते मावळणाऱ्या सूर्याकडून शिकावं. असं उत्तुंग व्यक्तिमत्व आमचे विनोदभाऊ जाधव यांच्या आयोजनाखाली एक भव्य दिव्य भीम महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे. अतिशय दिमागदार व रुबाबदार सोहळा या निमित्ताने काही क्षणातच भारताचे सामाजिक कल्याण मंत्री माननीय राष्ट्रीय अध्यक्ष RBI आदरणीय रामदासजी आठवले साहेब यांचं आगमन होत आहे. त्यांचं जोरदार स्वागत केलं जाईल.
प्रथम जाधव कुठं असतील त्यांनी कृपया मंचकाच्या समोर. प्रथम जाधव कुठं असतील, विनोद भाई यांचे चिरंजीव, त्यांनी कृपया मंचकाच्या समोर यायचं आहे.
बोलायचं नाही.
वातावरण हे निळे निळे, वातावरण हे निळे निळे, वातावरण हे निळे निळे, पाहून हे.
विश्वाला कळे, क्योंकि नाम भीम जी का लेते ही हम बहुजनों का चेहरा खिलता है. नाम भीम जी का लेते ही हम बहुजनों का चेहरा खिलता है. जय भीम का नारा लगाते ही दिलों को सुकून मिलता है. इतनी ऊर्जा आती है बदन के, हम जवानों की बात तो छोड़ो, जब भीम जयंती आती है तो 80 साल का बूढ़ा भी ये सीना तान के चलता है, ये सीना तान के चलता है. साऱ्या विश्वात जमून तथागता चरणाशी नमून सामूहिक वंदना करून पंचशिलेत जाती रमून, पंचशिलेत जाती रमून. चंद्रकांता मंगलमय त्या बुद्ध भीमाला मानती, मंगलमय त्या बुद्ध भीमाला मानती. चंद्रकांता मंगलमय त्या बुद्ध भीमाला मानती. दोन महिने दोन महिने गाजती साऱ्या विश्वात भीम
दोन महिने गाजती साऱ्या विश्वात भीम जयंती. दोन महिने गाजती साऱ्या विश्वात भीम जयंती.
निळ्या पताका निळे घेतो निळ्या नभाला सांगते. या देशातला
भीमिक ग्राहक सभेचे कार्यकर्ते आजच्या या भीम महोत्सवाला आदरणीय विनोद भाऊ आणि त्यांच्या सहकाऱ्यांना शुभेच्छा देण्यासाठी ते उपस्थित राहिलेले आहेत. त्यांचं विनोद भाऊ जाधवांकडून हार्दिक स्वागत करण्यात येत आहे.
हार्दिक स्वागत, सर्वांचं हार्दिक स्वागत आहे.
नेते मुश्ताक भाई इथे उपस्थित राहिलेले आहेत, त्यांचा नवीन
बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
महाराष्ट्राचे RPI नेते गौतमभाऊ सोनवणे यांचं या भीम महोत्सवासाठी आगमन झालेलं आहे. या भीम महोत्सवाचे आयोजक विनोद भाऊ जाधव त्यांचं हार्दिक स्वागत करत आहेत. तसेच महाराष्ट्राचे नेते मुश्ताक भाई येथे उपस्थित राहिलेले आहेत, त्यांचंही नवीन संकल्प प्रतिष्ठान व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आयोजक विनोद जाधव यांच्यातर्फे हार्दिक स्वागत करण्यात येत आहे. आलेल्या सर्व पाहुण्यांचे, मान्यवरांचे तसेच येथे उपस्थित असलेले सर्व उपासक उपासिका व मित्रमंडळींचं आदरणीय विनोदजी जाधव साहेबांतर्फे हार्दिक स्वागत करण्यात येत आहे. RPI आघाडी, RPI युवक आघाडी व नवीन संकल्प प्रतिष्ठान यांच्यातर्फे उपस्थित सर्व मान्यवरांचं, प्रेक्षकांचं मनापासून इथे स्वागत करण्यात येत आहे. या कार्यक्रमाची आपण मोठ्या संख्येने शोभा वाढवली व आदरणीय विनोद भाऊंना आपण जो सपोर्ट दाखवला त्याबद्दल आपला सततचा ऋणी आहे. या कार्यक्रमासाठी विनोद भाऊंचे खास मित्र गिरीशभाई सत्रा जे जैन समाज नेते आहेत हे इथे उपस्थित आहेत, त्यांचं नवीन संकल्प प्रतिष्ठान यांच्यातर्फे स्वागत करण्यात येत आहे. तसेच परेशभाई शहा जे महाराष्ट्र गोशाळा आयोगाचे अध्यक्ष आहेत व समस्त जैन समाजाचे नेते आहेत, त्यांच्या प्रतिष्ठानतर्फे मुंबईच नव्हे तर दिल्लीपर्यंत संपूर्ण भारतभर जे हे पशु पक्षी आजारी असतील, ज्यांचा अपघात झाला असेल त्यांना आपण संपर्क केला तर त्यांच्यावरती मोफत उपचार करतात. ते परेशभाई शहा सुद्धा येथे विनोद भाऊंना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित राहिलेले आहेत, त्यांचे आम्ही स्वागत करतो. आणि खास करून परेशभाई शाह या भीम महोत्सवासाठी वेळ काढून उपस्थित राहिलेले आहेत, त्यांचं टाळ्यांच्या गजरात स्वागत करावं. तसेच गिरीशभाई सत्रा आपण उभे राहा, गिरीशभाई सत्रांचंही टाळ्याच्या गजरात स्वागत करावं. तसेच आजच्या या भीम महोत्सवासाठी मुलुंड तालुका कमिटीचे सर्व या मुलुंडची शान, मुलुंडची आन, मुलुंडचा आवाज, विभागीय कमिटी हे सर्व नेतेगण या भीम महोत्सवास उपस्थित राहिलेले आहेत, त्यांचंही आदरणीय विनोद भाऊजी मनापासून स्वागत करतायत. सगळ्यांची नावं घेता येत नाहीयेत तेव्हा कृपया याबद्दल क्षमस्व.